आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सावंतवाडी मतदारसंघात महायुतीचे प्रमुख मित्रपक्ष भाजप आणि शिवसेना यांच्यातच संघटना वाढीसाठी स्पर्धा निर्माण झाली आहे. ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते एकगठ्ठा भाजपात प्रवेश करत असताना दुसरीकडे भाजपातील सदस्य हाती धनुष्यबाण घेताना दिसत आहेत. शुक्रवारी पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत शत प्रतिशत भाजपाचा नारा सावंतवाडीत देण्यात आला. शेकडोंच्या संख्येनं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सरपंच, सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपात प्रवेश केला. दोडामार्गमधील तेळेखोल, पिकुळी, हेवाळे, सावंतवाडीतील बांदा, मडुरा, इन्सुली, शेर्ले, दांडेली, वेंगुर्ला तालुक्यातील तुळस येथील असंख्य जणांनी भाजपात जाहीर प्रवेश केला. पालकमंत्री नितेश राणे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या उपस्थितीत हे पक्षप्रवेश घेण्यात आले. दरम्यान रविवारी कुडाळनंतर सावंतवाडीत शिवसेनेनं ॲक्शन मोडवर येत ठाकरे गटाला धक्का देत भाजपलाही धक्का दिलाय. एकीकडे भाजपचं सदस्य जोडो अभियान जोरात सुरू असताना हा मोठा धक्का मानला जातोय. आमदार निलेश राणे, माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन हा पक्षप्रवेश झाला असल्याचं शिवसेनेचे संघटक संजू परब यांनी स्पष्ट केलंय. तर कोणी कुठे राहावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, जबरदस्ती कोणावर करणार नाही, पण हा फक्त ट्रेलर होता असंही ते म्हणाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मित्रपक्ष भाजप आणि शिवसेना ॲक्शन मोडवर आली आहे. दोघांनी संघटना वाढीवर भर दिलाय. दोघांकडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला रोज धक्का दिला जातोय. मात्र शिवसेनेकडून भाजपला सलग दुसरा धक्का दिला गेलाय. त्यामुळे आगामी निवडणुकात स्वबळाची तयारी सुरू असल्याच्याही चर्चा असून भाजप आणि शिवसेनेत मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता नाकारता येत नाहीये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.